आयुष्याच्या परतीच्या प्रवासासाठी bag कशी भरायची ते आता मला कळले आहे. फापट पसारा आवरून सारा आता सुटसुटीत व्हायचं आहे. याच्यासाठी त्याच्यासाठी हे हवं ते हवं, इथे तिथे जाईन जिथे तिथलं काही नवं नवं. हव्या हव्याचा हव्यास आता प्रयत्नपूर्वक सोडायचा आहे. हव्या हव्याचा हव्यास आता प्रयत्नपूर्वक सोडायचा आहे. बॅग हलकी स्वतःपुरती आता फक्त ठेवायची आहे. bag कशी भरायची ते आता मला कळलं आहे. अपेक्षांच्या ओझ्याखाली आजवर त्रस्त होतो. अपेक्षांच्या ओझ्याखाली आजवर त्रस्त होतो. आयुष्याच्या होल्डॉलमध्ये काय काय कोंबत होतो. किती बॅगा किती अडगळ साठवून साठवून ठेवत होतो. किती बॅगा किती अडगळ साठवून साठवून ठेवत होतो. काय राहिलं कुठं राहिलं आठवून आठवून पाहत होतो. त्या त्यावेळी ठीक होतं, त्या त्यावेळी ठीक होतं, आता गरज सरली आहे. कुठे काय ठेवायचंय ते ते आता विसरून जायचं आहे. bag कशी भरायची हे आता मला कळलं आहे. खूप जणांनी खूप दिलं, सुख दुःखाचं भान दिलं. आपण कुठेतरी कमी पडलो याचं शल्य आता विसरायचं आहे. मान अपमान मी तू यातून मला बाहेर पडायचं आहे. bag कशी भरायची ते आता मला कळलं आहे. आत बाहेर काही नको आता फक्त एक कप्पा. आत बाहेर काही नको आता फक्त एक कप्पा. जना मनात एकच साथी, सृष्टीकर्ता एकच देवबाप्पा. सुंदर त्याच्या निर्मितीला डोळे भरून पाहायचं आहे. सुंदर त्याच्या निर्मितीला डोळे भरून पाहायचं आहे. रिक्त मुक्त होत होत अलगद विरक्त होत जायचं आहे. bag कशी भरायची ते आता मला कळलं आहे.